साळुंके विहार रस्त्यावर अवैधरित्या तंबाखूजन्य हुक्का पार्लरचा पर्दाफाश करण्यात वानवडी पोलिसांना शनिवारी दहा तारखेला सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास यश आलंय. पोलिसांनी या छाप्यात हॉटेल चालकासह चार जणांवर गुन्हा दाखल केला आहे, तर तीन हजार दोनशे पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. नारायण मगर थापा, वय तेहतीस, राहणार शिवनेरी नगर, लेन नंबर पंधरा, कोंढवा, पुणे. चंदननगर श्रीतेवन राय, वय बावीस, राहणार the spine floor cafe and cloud kitchen, super mall, दुसरा मजला, साळुंके विहार रोड, वानवडी, पुणे. इनायत मजीद सल्ला, वय बावन्न, राहणार भाग्योदयनगर, कोंढवा, पुणे आणि जावेद मलिक शेख, वय बेचाळीस, राहणार पुणा कॉलेज समोरील वस्ती, गोळीबार मैदान, कॅम्प, पुणे असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.